नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मला बऱ्याच विद्यार्थ्यांचे मॅसेज आले आणि त्यांनी मला विचारलं की ताई, कोणतं पुस्तक वाचायचं? आम्हाला तर वाचायचं आहे पण कंटाळा येतो वाचनाचा. तर मी सुरुवात एक सांगू का तुम्हाला कुठल्या पुस्तकापासून करा? थांबा, मी तुम्हाला दाखवते. माझ्याकडे पुस्तकं आहेत बरीच, त्याच्यामधलं मी हां हे पुस्तक काढते. हे पुस्तक आहे, मिनटं, पुस्तक आहे श्यामची आई. श्यामची आई पुस्तक आहे बघा, हलकं फुलकं पुस्तक आहे, एकदम छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तुम्हाला कंटाळा येणार नाही त्याचा. श्यामची आई हे आपले पांडुरंग सदाशिव साने, ज्यांना मातृहृदयी साने गुरुजी म्हटलं जातं, एकमेव असे लेखक आहे की जे पुरुष आहेत, बरोबर आहे, पण त्यांना कशाची उपमा दिली? आईची उपमा दिली आहे. आणि त्यांच्या आईमुळे, आईच्या बघा, आईच्या प्रेममय आणि थोर शिकवणीमुळे सरळ साध्या व सुंदर संस्कृतीचं त्यांच्या मनामध्ये जी रुजवण झालेली आहे, असेच मातृहृदयी साने गुरुजी आणि त्यांचं हे पुस्तक श्यामची आई अतिशय उत्कृष्ट आहे. सुरुवात तुम्ही श्यामची आई या पुस्तकाने करा, तुम्हाला नक्कीच त्याच्या छोट्या छोट्या गोष्टी आवडतील आणि त्याच्याबरोबरच तुम्हाला तुमच्या आईने तुमच्यावर केलेले संस्कार, शिकवण ही त्या कथेमधनंच तुम्हाला जाणवेल आणि तुम्हाला वाटेल की अरे, आपली आई पण आपल्यावर अशी शिकवण करते, पण आपण दुर्लक्ष करतो किंवा रागराग करतो. तर त्याच्यामुळे थोडी ती एक जाणीव तुम्हाला होईल असं मला वाटतं. तर श्यामची आई हे पुस्तक नक्की वाचा. साने गुरुजी यांचं हे पुस्तक आहे आणि वाचल्यानंतर मला नक्की तुमची प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.